नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्र मोटर्स या ठिकाणी शूट करत आहोत. तर इथे तुम्हाला भरपूर अशा बजेट सेगमेंटच्या ज्या गाड्या आहेत, म्हणजे तुमचं बजेट एक दीड दोन लाखापासून जर सुरुवात होत असेल तर त्या बजेटमध्ये सुद्धा चांगल्या कंडिशनच्या गाड्या, मारुती सुझुकीच्या गाड्या अवेलेबल असणार आहे. शाहिद welcome आहे, कसा आहेस?
विशाल सर, एक नंबर, एक नंबर. तुम्ही सांगा.
मी पण मजेत आहे. आता दिवाळीमध्ये तर तू भरपूर गाड्या विकल्या.
दिवाळीमध्ये, दशेऱ्यामध्ये सर लोकांनी तुमचा व्हिडिओ बघून एवढा प्रतिसाद दिला की दशेऱ्यामध्ये वीस गाड्या आणि दिवाळीमध्ये ट्वेंटी फाय गाड्या, एवढ्या गाड्या एका दिवसात आम्ही सोल्ड केलेल्या आहेत.
तर बर ओके, क्या बात,
एवढं प्रेम आपल्या प्रेक्षकांनी आपल्याला दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्यांना एकदम खुश करून देऊ, कारण की इयर एंडिंग आहे, तर इयर एंडिंगमध्ये त्यांना गाड्या पण एकदम चांगल्या चांगल्या या व्हिडिओमध्ये आपण देऊ.
ग्रेट. ओके, चालते चालते. तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. आता आपण डायरेक्ट स्टॉकला सुरुवात करूया, जास्त न बोलता. ओके, तर शाहिद आजच्या व्हिडिओमध्ये चार वॅगनार असणार आहे.
तर सर एक नाही दोन नाही, पब्लिकच्या डिमांडवरती चार वॅगनार आलेले आहे. ते पण जर पब्लिकला सीएनजी हवी असेल तर सीएनजी सुद्धा आणलेले आहे आणि पेट्रोल पण आपल्याकडे पेट्रोल सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे.
बरं, पहिली गाडी काय देतो आम्हाला?
दोन हजार बाराची एप्रिलची गाडी असणार आहे सर.
ओके
पूर्ण एकदम क्लास कंडिशन मध्ये गाडी आहे. V X I C N G गाडी आपण आणलेली आहे.
ओके,
गाडी मार्केट एकदम मार्केट तोड मिळणार आहे. फक्त दोन लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये ही वॅगनर आपल्याकडनं घेऊन जावा.
क्या बात आहे. त्याच्यामध्ये थोडा मान सन्मान.
नक्की होणार सर, प्रेफरन्स द्यावा लागेल तुमच्या व्हिडिओचा.
ठीक आहे. पुढची एम एच बारामध्ये अगेन लेटेस्टवाली.
दोन हजार येस दोन हजार सतराची WagonR V X I C N G market तोड प्राइसला, मार्केट चालू आहे साडेतीन तीन पंच्याहत्तर, आपण देऊ आपल्या प्रेक्षकांसाठी फक्त तीन लाख तीस हजार रुपयाला.
okay ओके,
या आणि फक्त तीस हजार भरून ही गाडी तुमच्या घरी घेऊन जा.
ठीक आहे, चल. पुढची वॅगनार.
दोन हजार बाराची pure petrol first owner WagonR आपण घेऊन आलो या व्हिडिओमध्ये. ही जाईल फक्त आणि फक्त तुम्हाला दोन लाख फोर्टी फाय थाउजंड मध्ये.
ओके ओके, चालतंय. पुढची वॅगनार.
दोन हजार चौदाची WagonR pure petrol first owner ही जाईल तुम्हाला फक्त दोन लाख एकोणसाठ हजार रुपयाला.
ओके, कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार चौदाची गाडी असणार आहे.
ओके ओके, बरं अजून काय काय बजेटमध्ये आम्हाला चांगल्या डील दे बरं.
आपल्याकडे दोन हजार जर कोणाचा बजेट त्यापेक्षा सुद्धा कमी आहे आणि मॉडेल उंच पाहिजे तर आपल्याकडे फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली डॅटसन गो आहे, ते पण फर्स्ट ओनर मध्ये.
ओके, तर ही गाडी आहे कधी?
येस सर, दोन हजार सतराची गाडी आहे, फर्स्ट ओनर मध्ये आणि ते पण फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली, power steering, power window, chilled A C, music system सहित गाडी आहे.
बरं,
जर फॅमिलीमध्ये चार लोक असतील तर एकदम बेस्ट कार आहे. फक्त एक लाख नव्याण्णव हजारामध्ये दोन हजार सतराची डॅटसन गो फर्स्ट ओनर मध्ये घेऊन जावा.
क्या बात आहे.
आणि त्यामध्ये सुद्धा फक्त वीस ते पंचवीस हजार रुपये डिपेंड, तुमचा पेपर एकदम क्लिअर पाहिजे, वीस ते पंचवीस हजार भरा आणि ही पण गाडी घेऊन जा.
ठीक आहे सर. पुढची I ten किती देतोय?
तीस हजार चाललेली फर्स्ट ओनर गाडी फक्त एक लाख पंच्याण्णव हजारामध्ये दोन हजार अकराची गाडी, प्युअर पेट्रोल, ओरिजिनल पेंट आणि फर्स्ट ओनर.
दोन हजार प्युअर पेट्रोल असेल ही. ठीक आहे. पुढची I twenty.
I twenty diesel मध्ये आणलेली आहे दोन हजार अकरा डिसेंबरची, देणार फक्त दोन लाख पंचेचाळीस हजारला I twenty diesel मध्ये स्पोर्ट्स मॉडेल घेऊन जा.
ओके. पुढची मर्सडीज लो बजेटमध्ये.
दोन हजार चारची गाडी सर, डिझेल मध्ये सी टू फिफ्टी गाडी असणार आहे ही.
बरं,
ही द्यायची फक्त आपल्याला दोन लाख आणि नव्याण्णव हजारामध्ये.
दोन लाख नव्याण्णव हजार.
आणि तुमचा प्रेफरन्स तर मान सन्मान पण याच्यामध्ये नक्की करून देणार आहे.
Okay, H S R P number plate सुद्धा लावलेली आहे पहा तुम्ही गाडीला. पुढची वेर्ना, क्या बात आहे.
दोन हजार चौदाची वेर्ना आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये आहे. हे एस एक्स ऑप्शनल आहे, जे सगळ्यात top model, push button start वाली गाडी असणार आहे.
ओके ओके ठीक आहे.
ही द्यायची फक्त आपल्याला तीन लाख आणि पंच्याहत्तर हजारामध्ये.
तीन लाख पंच्याहत्तर हजार.
येस.
क्या बात आहे. पुढची स्विफ्ट तुकडा.
स्विफ्ट तुकडा, सिंगल ओनर, दोन हजार चौदाची गाडी, चारही टायर ब्रँड न्यू, देऊ फक्त साडेचार लाखाला, सिंगल ओनर, दोन हजार चौदाची स्विफ्ट.
बर ओके ओके शाहिद, क्या बात आहे. पुढची एकदम लेटेस्ट वाली टिगोर.
एकदम लेटेस्ट वाली टिगॉर आणलेली आहे, I C N G technology मध्ये आणलेली आहे.
बर
लोकल मध्ये वीस ते बावीसचा ॲव्हरेज आणि हायवे ट्वेंटी फाईव्हचा ॲव्हरेज या गाडीला तुम्हाला भेटून जातो.
ओके.
एकदम ब्रँड न्यू शोरूम सारखी गाडी असणार आहे सर. घेऊन जाऊ फक्त साडेसहा लाखामध्ये, त्यामध्ये सुद्धा पन्नास हजार भरा, बाकी पूर्ण लोन करून दिला जाईल.
अच्छा, सहा लाख रुपये लोन होऊन जाईल.
सहा लाख आरामात लोन आणि सगळ्यात टॉप एंड मॉडेल असणार आहे, X Z plus, push button start वाली गाडी असणार आहे.
ओके. बरं शाहिद, आता नॅनो आहे, ह्या गाडीमध्ये असं काय खास आहे?
सर, न सगळ्यात पहिले तर गाडीचा नंबर आहे. नॅनो कोणी पण घेतो, पण नंबर कोणी फॅन्सी घेत नाही नॅनोला. आपण नॅनोमध्ये नंबर सुद्धा फॅन्सी आणले, त्यामध्ये सुद्धा फर्स्ट ओनर असणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा मार्केट चॅलेंजिंग प्राइस देणार आहे.
बर
दोन हजार अठराची गाडी, लोक सोळा सतराच्या गाडीच्या दोन लाख, सव्वा दोन लाख सांगतात. दोन हजार अठराची गाडी, company fitted C N G, first owner, फक्त one lakh forty five thousand मध्ये ही घेऊन जाऊ आपल्या घरी.
ओके, एक लाख पंचेचाळीस हजार.
हो, आणि त्यामध्ये सुद्धा तेवढे पण पैसे नाही ना, काळजी घेऊ नका, फक्त पंचवीस हजार रुपये भरा आणि सुद्धा ही गाडी घेऊन जावा.
ओके, ठीक आहे, चाल, काय जात के टेन किती दिलं ते आम्हाला?
ही के टेन दोन हजार पंधराची आहे, कंपनी फिटेड सीएनजी आहे.
बरं,
ही जाईन फक्त तुम्हाला दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला.
ओके, चालतंय. पुढची ॲसेंट.
एसेंट दोन हजार आठची आहे, एकोणतीस पर्यंत पेपर पूर्ण क्लिअर आहे.
बर
आणि जे शौकीन असतात ना, सिडान गाडी आहे, बजेट कमी आहे, तर फक्त एक लाख वीस हजार रुपयाला ही सिडान गाडी आपल्या घरी घेऊन जा.
बरोबर. डॉक्युमेंट?
डॉक्युमेंट एकोणतीस पर्यंत व्हॅलिड, सॉरी, तीस पर्यंत पूर्ण व्हॅलिड आहे गाडीची.
ओके, चालेल. पुढची एस्टिलो.
एअरबॅगवाली एस्टिलो, सेफ्टीच्या हिशोबाने V X I top model, द्यायची फक्त एक लाख पंच्याण्णव हजारात, दोन हजार अकराची गाडी, तीस पर्यंत पेपर व्हॅलिड.
क्या बात आहे. ठीक आहे. पुढची विस्टा.
दोन हजार चौदाची डिझेल विस्ता क्वाड्राजेटवाली, मार्केट तोड प्राइस फक्त आणि फक्त दोन लाख तीस हजार रुपयाला, दोन हजार चौदाची गाडी डिझेलमध्ये.
बर ओके, सेकंड ओनर असेल.
सेकंड ओनर सर.
ओके. पुढची ए स्टार.
दोन हजार तीस पर्यंत पेपर व्हॅलिड, फर्स्ट ओनर मध्ये, दोन हजार दहाची गाडी, फक्त एक लाख पंचावन्न हजार रुपयाला.
बर एक लाख पंचावन्न हजार मध्ये, क्या बात आहे. त्यानंतर मित्रांनो, स्टॉक अजून सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे वोक्स वॅगन वेंटो दोन आहेत, स्विफ्ट देखील आहे, त्यानंतर अगेन डिझायर आहे, इनोवा आहे. सो या गाड्यांचा जो विचार आहे हा देखील तुम्ही नक्कीच करू शकता. तर शाहिद, वेंटो काय किती देतो आम्हाला?
सर, डिझेल वेंटो आहे, द्यायची फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजारला.
क्या बात आहे. Okay,
top end हायलाईन मॉडेल असणार आहे, वीस ते बावीसचा ॲव्हरेजला भेटणार आहे.
कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार बाराची गाडी असणार आहे सर.
दोन हजार बाराची. पुढची वेंटो.
ब्लॅक कलर मध्ये, फर्स्ट ओनर, सत्तर चाललेली ओरिजिनल, द्यायची फक्त दोन लाख पन्नास हजार रुपयाला.
Okay, petrol diesel?
Petrol हायलाईन.
पेट्रोलमध्ये, हायलाईनमध्ये असणार.
दोन हजार सतराची स्विफ्ट, फुल लोन अवेलेबल, फक्त त्याची चार लाख पंच्याहत्तर हजारला, पंच्याहत्तर ते पन्नास हजार. सिबिल चांगला असेल तर लोन आरामात चार लाख पूर्ण होऊन जाईल.
ठीक आहे, चल, काहीच हरकत नाही. पुढची डिझायर अगेन एम एच बारामध्ये.
दोन हजार सोळाची डिझायर, पन्नास हजार चाललेली, फर्स्ट ओनर, द्यायची चार लाख नव्याण्णव हजार रुपयाला फक्त.
चार लाख नव्याण्णव हजार.
हो, पेट्रोलमध्ये असणार आहे सर.
ही पेट्रोलमध्ये असणार. ठीक आहे. इनोवा?
दोन हजार बारा तेराची इनोवा आहे, V model, Eight seater, द्यायची फक्त सहा लाख एकोणपन्नास हजार रुपयाला.
okay. सहा लाख एकोणपन्नास हजार.
हो सर.
आणि किती किलोमीटर चाललेली? ओके, सो दीड लाख किलोमीटर चाललेली आहे आणि दोन हजार ओके, ही कन्वर्ट केलेली आहे लेटेस्ट शेपमध्ये, तुम्ही पाहू शकता.
बारा तेराची गाडी असणार आहे.
पुढची क्रेटा?
दोन हजार अठराची क्रेटा, फक्त साठ हजार चाललेली, फर्स्ट ओनर आणि कंपनीची सहा महिन्याची वॉरंटी गॅरंटी तुम्हाला या गाडीला भेटणार आहे.
हे वन पॉईंट फोर आहे का?
One point four, सगळ्यात जास्त ॲव्हरेज देणारी, फक्त आठ लाख आणि पंच्याऐंशी हजारामध्ये ही क्रेटा घेऊन जा.
okay. ठीक आहे. पुढची अर्टिगा?
झिरो डाऊन पेमेंटवरती अर्टिगा फक्त चार लाख नव्याण्णव हजार रुपये, अॅनिव्हर्सरी एडिशन, ॲडिशनल ॲक्सेसरीजमध्ये अलॉय व्हील, म्युझिक सिस्टम आणि भरपूर फीचर्स या गाडीमध्ये मला भेटवतात.
ओके,
चार लाख नव्याण्णव हजारमध्ये पूर्ण गाडी घेऊन जा आणि त्यामध्ये सुद्धा पैसे एक रुपये सुद्धा नाही ना तर पूर्ण लोन ह्याच्या गाडीवरती तुम्हाला होऊन जाईल.
ठीक आहे, चला. पुढची I ten?
दोन हजार सतराची सी एन जी फिटेड गाडी असणार आहे, ऑथोराईज आणि top end model असणार आहे.
Okay,
Push button start, diamond cut alloy wheel, Apple CarPlay, भरपूर गोष्टी या गाडीमध्ये आहे. फक्त साडेचार लाखाला सी एन जी गाडी दोन हजार सतराची आपल्या घरी घेऊन जा. त्यामध्ये सुद्धा पन्नास हजार भरा, बाकीच्या चार लाख पूर्ण लोन या गाडीत तुम्हाला होऊन जाईल.
क्या बात आहे, क्या बात आहे. सो ही सुद्धा एक ग्रेट डील आहे. सो लो बजेटमध्ये तुम्हाला गाड्या शोधत आहात तुम्ही, थोडंसं शिकायचं आहे, शॉर्ट रनिंग आहे, तर महाराष्ट्र मोटर्स नाशिक फाटा या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी खूप खूप धन्यवाद शाहिद, तू वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्टॉकची माहिती सांगितली.
धन्यवाद सर. तर सर, जे पण आपल्याकडे येणार ते गाडी घेऊन जायलाच पाहिजे, त्यासाठी आपण ऑफर दिलेले आहेत. आणि ज्यांच्याकडे म्हणजे पूर्ण अमाऊंट सुद्धा नाही तर त्यांच्यासाठी आपण ना लोन अमाऊंटमध्ये त्यांना गाडी आपण देणार आहेत आणि ते पण सुद्धा कमी ते कमी डाऊन पेमेंट. फक्त क्रायटेरिया एवढी आहे की पेपर आपले पूर्ण क्लिअर पाहिजे, सातशे पंचवीसच्या वरती आपला सिबिल स्कोअर पाहिजे आणि तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचा लोन सुद्धा अवेलेबल होऊन जाईल.
चालतं चालतं, धन्यवाद.